चोवीस सप्टेंबर श्रीराम जय राम जय जय राम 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 कुटुंबात कसं वागावं देहात आल्यावर आपलं ज्याच्याशी जे कर्तव्य आहे ते बरोबर करावं घरात अत्यंत समाधान असावं मुलांनी वडील माणसाचे दोष पाहू नयेत बाप जसा सच्छील आहे तसं मुलाने व्हावं म्हणजे कुळाची कीर्ती वाढते मोठ्या माणसानं पेन्शन घेतल्यावर मनानं भगवंताचे नोकर होऊन राहावं बाईन सुद्धा पती परते दैवत न मानावे सर्वांनी भगवंताच्या नामात राहावं जो मनुष्य तरुणपणे स्वाभाविक रीतीनं वागेल त्याला म्हातारपणे सुद्धा स्वाभाविक रीतीनं वागता येईल म्हणजेच म्हातारपण त्याला मुळीच दुःखदायक होणार नाही आपण अस्वाभाविक रीतीनं म्हणजेच आसक्तीनं वागत असल्यामुळं म्हातारपणी करते पण कमी होतं आणि आसक्ती मात्र टिकते आणि ती तापदायक बनते ज्या माणसाची आसक्ती किंवा आग्रह म्हातारपणे सुटलेला असतो त्याचा देह जरी अशक्त झाला तरी तो सर्वांना हवासा वाटेल अशक्तपणामुळे त्याला ऐकायला कमी येईल त्याला दिसायला कमी लागेल त्याला मागच्या गोष्टींची आठवण राहणार नाही त्याची झोप कमी होईल पण हे सगळं होऊन सुद्धा त्याचा कोणीही कंटाळा करणार नाही आणि त्याला स्वतःलाही जीवनाचा कंटाळा येणार नाही मातारपणे आपण कस मीपणानं वितळून जावं पण मी, जाव। मी सांगतो ना ही कर्तेपणाची वृत्ती नाहीशी करावी म्हणजे मग दुःख नाहीच नाही प्रपंचात वागत असताना प्रत्येकाना अंतर्मुख होऊन आपले दोष काय आहेत हे हुडकून काढावेत आणि ते घालवण्याचा प्रयत्न करावा वयाची सोळा ते पंचवीस वर्ष हा काल असा असतो की मनुष्याची बुद्धी वाढीला लागलेली असते ती वाढ योग्य मार्गाने व्हायला बंधनांची अत्यंत आवश्यकता असते बंधनात उत्तम बंधन म्हणजे आईबाब सांगतील त्याप्रमाणे वागणं हे आहे कारण आपलं हित व्हावं या पलीकडं त्यांचा दुसरा हेतून असतो जगामध्ये प्रत्येक गोष्ट आपण स्वतःच्या अनुभवानं शिकणं कसं शक्य आहे म्हणून आईबापांच्या अनुभवाचा फायदा आपण जरूर करून घ्यावा आपले आईबाप एखाद्या वेळी चुकणार नाहीत असं नाही कारण चुकणं हा मनुष्याचा धर्मच आहे परंतु आपल्याविषयी त्यांची जी हितबुद्धी असते तिच्यामुळं त्यांची चूक आपलं कायमचं नुकसान करणार नाही कोणता काल कुणाच्या भाग्याने येतो हे सांगता येत नाही म्हणून आपण कधी कष्टी होऊ नये सत्कर्म जेवढं मोठं तेवढी विघ्न अधिक भगवंताचं अनुसंधान हे सर्वात मोठं सत्कर्म आहे आपण निश्चयानं आणि निशंकपणे त्याचं नाव घेऊया आणि आनंदात राहूया आपले अवगुण शोधावेत आणि त्यांचा त्याग करून गुण घ्यावेत जानकी जीवनस्मरण जय जय राम